याच्यामध्ये पिशवी आहे. हळद काढणीसाठी जाणाऱ्या या महिला होत्या. या सर्वजण जे होते ते कालव्यामध्ये अडकलेले आहे. नेमके किती जण अडकलेले आहे हे सांगण्यासाठी
हे सुद्धा याची कल्पना या
ठिकाणी आतापर्यंत जे आहे ते विहिरीमधून एका बाईला आणि एका माझा नांदेड.
शिवाजी काशीनाथ सरोदे. मी दोन महिलांना वाचिलं. पूर्वाबाई कांबळे आणि पार्वती गुरड.
बरे, सकाळी घटना कशी घडली, तुम्ही काय पाहिले?
7:30 वाजता घटना घडली. हो.
बरं, ते ट्रॅक्टर कोसळलं हे कसं कळालं? तुम्ही ट्रॅक्टरमध्ये होते का?
कोसळ नाही, मी ट्रॅक्टरमध्ये होतो, मी वरच्या भीमात होतो. मी बघलं ना तिथून धडेल पण आवाज आला, बाया चिरकल्या, मी पळत आलो वरच्या बंडातून भीमाच्या.
तर तुमची महिला पण ट्रॅक्टर, तुमची पत्नी पण
पत्नी सुद्धा ट्रॅक्टरमध्ये होती. हो.
त्यांना तुम्ही बघितलं की झालं?
नाही ना, बघितलं दिसलं ते ट्रॅक्टर मधातच गेलं डायरेक्ट.
बरं, ही घटना कशामुळे झाली असेल, काय वाटतं तुम्हाला?
आता का कशामुळे झालं काय माहित, मी वरच्या बंडात होतो ना तिकडे.
ट्रॅक्टर कुठलं होतं?
ट्रॅक्टर इथंच होतं, अलीगावचं.
ड्रायव्हर पण विहिरीमध्ये आहे का पळून गेला?
पळून गेला.
सर्वजण कुठले?
इथे गुंजचे होते, गुंजचे.
वसमत तालुक्यात.
वसमत तालुका, हिंगोली जिल्हा.
काय कामासाठी आलता इथं?
भैमुगडून जायला. हो. लहुजी नगर गुंज. हो.
किती जण होते टोटल?
टोटल आम्ही बाया सगळं त्याच्या सगळं 11-12 माणसं होतो.
किती जणांना काढलं?
तिघाला काढलं.
तुम्ही?
हां, मला 7 होतं. ड्रायव्हर नाही, ड्रायव्हर नाही, पळून गेला.